एक असा ट्विस्ट येतो मध्ये की तिथे बापाची आणि तिची ताटातूट होते आणि ती एका वेगळ्याच ठिकाणी जाऊन पोहोचते. जी ती नाही आहे ती बनते. मला समुद्र किनारे अ, मला विलोभनीय वाटतात, पण ते मला आकर्षित नाही करत.
बरं.
मला आकर्षित करते नदी, नदीच्या काठचे डोंगर, नदीच्या काठची झाडी.
हं.
माझं काही नाही आहे त्याच्यामध्ये, किंवा मी हे काही फार आध्यात्मिक बोलतोय अशातलाही भाग नाही आहे. खरंच सांगतो, ही जी कलात्मकता आणि त्यातलं जे अस्थॅटिक्स आहे, सौंदर्य आहे, हा कोकणाचीच देण आहे.
हं.
इथल्या कोकणातला माणूस फार फार हापूस हापूस प्रिय नाही, ते मुंबई पुण्याच्या लोकांनी फेमस केलेला आंबा आहे तो. पण आमच्याकडे ज्या बिटक्या मिळतात, रायवळ आंबे, ते रायवळ आंबे खाल्ल्यानंतर काय हापूसची तू चवीचे कौतुक करशील तू?
हो, बरोबर. बरोबर. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. कुडाळमध्ये आहोत आम्ही आणि अ, निसर्ग सौंदर्य या सगळ्या गोष्टी आहेतच, पण star pravah वाहिनीवरील नव्या मालिकेचं लॉन्च सोहळा आणि खरं तर अभूतपूर्व असा हा सोहळा, दशावतार असेल किंवा इतक्या छान सुंदर जागी ठिकाणी आम्ही आहोत आणि याच मालिकेतील लोकप्रिय अभिनेते vaibhav mangle सर आहेत, त्यांची ही महत्वाची भूमिका आहे. खूप खूप स्वागत आहे सर. आणि आपण हे सगळं अनुभवतोय, इथे छान मंदिर आहे, तिकडे दशावतार, सगळं निसर्ग सौंदर्य आणि याच्यात तुमची नवी मालिका, मला वाटतं खूप स्पेशल राहिला असेल हा दिवस आज.
हो ना, अ, स्टार प्रवाहावर अठ्ठावीस एप्रिलपासून रात्री आठ वाजता kon hotis tu kay zalis tu ही मालिका येते आहे आणि अ, पार्श्वभूमी कोकणाची आहे. मी एक अ, अ, गावातला एक अ, काय म्हणतो आपण त्याला, चांगला कार्यकर्ता असा माणूस आहे आणि अ, मला एक मुलगी आहे, पण अ, दुर्दैवाने ती लहान असतानाच तिची आई जाते. सो त्या मुलीचा मी सांभाळ करतो, अ, प्रतिपाळ करतो, बाप आणि आई या दोन्ही भूमिकेतून. आणि मग त्या मुलीला मी छान शिकवलंय आणि माझी अशी इच्छा आहे की गावामध्ये रोजगार उत्पन्न आपण केला पाहिजे आणि त्यासाठी माझे प्रयत्न आहेत. गावकऱ्यांना मी एकत्र करून तो रोजगार उत्पन्न करण्यासाठी मुलीला तेवढं शिकवलंय मी, कारण ती पुढे जाऊन हे सगळं, अ, सांभाळेल या दृष्टीने. अ, पण एक असा ट्विस्ट येतो मध्ये की तिथे बापाची आणि तिची ताटातूट होते आणि ती एका वेगळ्याच ठिकाणी जाऊन पोहोचते. जी ती नाही आहे ती बनते, तिला बनावं लागतं. परिस्थिती तशी तिला बनणं भाग पडते. म्हणून तू कोण होतीस तू काय झालीस तू, असा त्याचा प्रवास आहे तो मालिकेचा.
प्रवास आहे मालिका.
मग ती मुलगी पुढे जाऊन स्वतः खंबीरपणे उभी राहते का, ती बापाच्या पाठी उभी राहते का, बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा बापाकडे येते का, या सगळ्या गोष्टी तिला, अ, अ, तिच्या आयुष्यामध्ये आहेत. सो ही नायिकेची स्टोरी आहे आणि फार इंटरेस्टिंग स्टोरी आहे. आणि खूप वर्षापासून माझं, अ, काय म्हणतो आपण त्याला, एक राहिलं होतं सतीश बरोबर काम करायचं, सतीश राजवाडे बरोबर आणि star pravah बेसिकली. त्याचं कारण, अ, आज तू जर पाहशील तर star pravah, अ, एका वेगळ्या लेवलला ते लोक आहेत आज. आणि, अ, गंमत अशी आहे की, अ, त्या सगळ्यांना या सगळ्या महाराष्ट्राविषयी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भौगोलिक भागाविषयी प्रेम आहे, म्हणून त्यांच्या मालिका पण अशा त्या त्या भागातल्या त्या त्या येत आहेत नवनवीन. सो कोकणातल्या भागात भागावर किंवा पार्श्वभूमी असलेली ही माझ्या मते पहिली मालिका आहे स्टार प्रवाहावर आणि ती इंटरेस्टिंग आहे आणि ते राहिलं होतं काम करायचं. सो छान ऑफर मिळाली मला आणि आता मी काम करतोय त्या मालिकेमध्ये.
आणि को- कोकणाचं आणि तुमचं नातं आहेचच आधीपासनं, पण अ, कोकणात आल्यावर खूप, अ, सगळ्यात आवडती आणि महत्वाची गोष्ट तुम्ही कोणती करत असता, तर त्याबद्दलही मला जाणून घ्यायचंय आणि कोणकोणते तुमचे आवडत्या जागा आहेत, ठिकाण आहेत?
हो. कोकण तुला सांगू का, मी मगाशी म्हटलं तसंच की पनवेल सोडून जेव्हा आपण निघतो आणि पुढे सगळं आपल्याला कोकणच दिसतं. म्हणजे मुंबई पण खरं तर कोकणातच आहे, मुंबई, ठाणे, पालघर ह्या कोकण पट्टाच आहे, फक्त आपण ते कोकण ठेवलं नाही आहे तिकडे शिल्लक. कोकणातल्या आवडत्या ठिकाण कुठली सांगू का तुला? मला समुद्र किनारे मला विलोभनीय वाटतात, पण ते मला आकर्षित नाही करत.
बरं.
मला आकर्षित करते नदी, नदीच्या काठचे डोंगर, नदीच्या काठची झाडी, देवराया, त्या देवरायात लपलेली ती महादेवाची मंदिरं, ती मला फार आकर्षित करतात त्या अर्थाने.
हं. हं.
कारण माझं बालपण अशाच एका चारी बाजूने डोंगराने वेढलेल्या आणि गावातनं एक छान नदी जाणाऱ्या एका खेड्यामध्ये माझं बालपण गेलेलं आहे. आणि म्हणून कासारकोळवण जी आमची जागा आहे ती, किंवा संगमेश्वर तालुक्यातल्या अनेक जागा आहेत, कर्णेश्वराचं मंदिर आहे आमच्याकडे, मार्लेश्वर आहे, ही माझी फार जिव्हाळ्याची ठिकाण आहेत. असं कोणीतरी म्हटलंय ना की सगळे अनुभव तुम्ही लहानपणीच घेता, मोठेपणी फक्त त्या स्मृती असतात,
बरोबर.
नंतरचे अनुभव ह्या फक्त मेमरीज असतात तुमच्या, मेमरीज असतात त्या.
आठवणींमध्ये राहतं.
लहान आपण प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यातली तू विचार कर, तू त्या बालपणीतल्या अनुभवालाच लावून बघतेस,
हं.
त्याच्या पलीकडे काहीच नसतं. तू उद्या स्वित्झर्लंडला जरी गेलीस ना तरी तू जिथे जन्मली आहेस ती जागा आणि ज्या जी माती तुझ्या नखात गेली आहे ना त्या मातीशीच तुझी नाळ जोडलेली असते आणि तू त्या आठवणीत सगळ्या आयुष्यभर तुझ्या असतात.
हं.
आणि म्हणून कोकण हे असा भाग आहे ना की भाग्यवान अशासाठी मी म्हणतो मी कोकणात जन्मलो, कोकणात मी वाढलो, शिकलो. इथला निसर्ग माझ्या आतमध्येच आहे, तो बाहेर नाही आहे. मी निसर्गाचा एक भागच आहे, आपण सगळेच निसर्गाचा भाग आहोत.
हं.
आणि कधी कधी वाटतं की ज्या लोक मला आज आश्चर्याने म्हणतात, इतक्या कला तुझ्याकडे कशा आहेत, चित्र काढतोस, गाणं म्हणतोस, अभिनय, तुला स्वयंपाक चांगला करता येतो.
गाणी म्हणा.
मला वाटतं की ते माझं काही नाही आहे त्याच्यामध्ये, किंवा मी हे काही फार आध्यात्मिक बोलतोय अशातलाही भाग नाही आहे. खरंच सांगतो, ही जी कलात्मकता आणि त्यातलं जे अस्थेटिक्स आहे, सौंदर्य आहे, हा कोकणाचीच देण आहे.
हं.
कारण तू कुठलीही फ्रेम लाव, ते ब्युटिफुलच आहे.
हो, म्हणजे आम्ही इथे बऱ्याच फ्रेम लावत होतो मगाशी दिवसा. इतकं सुंदर आहे जिथे आपण आता आहोत ते.
एक्झॅक्टली. तू कुठलीही फ्रेम लाव, तू कुठल्या घराची फ्रेम लाव, तू न रस्त्याची फ्रेम लाव, तू डोंगराची फ्रेम लाव, तू कुठलीही फ्रेम लाव, ते सुंदरच दिसतं.
हम्म, खरंय.
मग अशा निसर्गामध्ये मी जेव्हा वाढलेलो असतो तेव्हा मी वेगळा कसा असेल?
हम्म.
माझ्यातलं सत्व ते तत्व वेगळं कसं असेल? ते कोकणातलंच आहे ना सगळं.
बरोबर. हो.
सो कोकण हा फार जिव्हाळ्याचा म्हणण्यापेक्षा तो मला वाटतं की तो मायेचा विषय आहे.
हो. आणि तेच निसर्ग सौंदर्य कधी कधी तुम्ही कॅनव्हासवर पण आम्ही बघतो ज्या पद्धतीनं तुम्ही रंगछटांमधून ते सादर करत असता. पण या नव्या मालिकेच्या निमित्तानं इतक्या छान सुंदर ठिकाणी आपण आलेलो आहोत. खरं तर हा अनुभव आम्हालाही घेता आला या निमित्तानं. तुम्हाला काय वाटलं? कारण अ, अनेक लॉन्च सोहळे चित्रपटांचे, मालिकांचे होत असतात, पण इथे दशावतार सुरू आहे, इतकी सुंदर जागा, इतकं सुंदर ठिकाण आहे आणि तिथे मालिकेचा शुभारंभ होतोय असं.
अर्थात ती फार छानच गोष्ट असते. किंवा सिनेमा पण जेव्हा कोकणात शूट होतो असं म्हटलं की अरे कोकण असं होतं. किंवा आम्ही एक मालिका केली होती एक गाव भूताचा नावाचा, ती पण ती कोरोनाच्या काळामध्ये कोकणातच होती. सो कोकण टाइमपासचं सगळं, टाइमपास टूचं शूटिंग कोकणात होतं. कोकणात शूटिंग म्हटलं की धमालच येते. इथले बघ ना लोक त्रासदायक नाहीये, ते त्रास देत नाही, ते भांड कुदळ त्यांच्या त्यांच्यातले वाद असतील कदाचित, माणसं म्हटल्यानंतर वाद असतात, पण मुळात माणसं शांतताप्रिय आणि समाधानी आहेत कोकणातली.
हम्म. हम्म.
आणि अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही शूटिंगला येता तेव्हा एक वेगळंच सॉरी तेव्हा वेगळंच एक चैतन्य असतं त्याच्यामध्ये.
पण इथली ती निसर्ग, इथली सुंदरता त्यांना समाधानी ठेवते वाटतं तुम्हाला? त्याचंही ति- सगळ्यात महत्वाचं वाटतं.
शंभर टक्के. कारण भूक काय आहे? आमटी भात आणि एखादा माशाचा तुकडा,
हम्म.
भात, कालवण, माशाचा तुकडा, तांदूळाची भाकरी, पालेभाजी, आमटी, भात.
हम्म. अगदी. हम्म.
याच्या पलीकडे कोकणी माणसाला फार नाही. ताक असलं झालं, दही असलं, बस झालं. ते रोजच्या जेवणामध्ये असतं आमच्या.
त्यात समाधान.
त्या समाधान. बरं, भाजीपाला आमच्या परसात पिकतो, नारळ आहे जोडीला, काजू फणसाची बागा असतात लोकांच्या, आंबा भरपूर असतो.
हम्म.
इथल्या कोकणातला माणूस फार फार हापूस हापूस प्रिय नाही, ते मुंबई पुण्याच्या लोकांनी फेमस केलेला आंबा आहे तो. पण आमच्याकडे ज्या बिटक्या मिळतात रायवळ आंबे, ते रायवळ आंबे खाल्ल्यानंतर काय हापूसची तू चवीचे कौतुक करशील तू?
हो, बरोबर. बरोबर.
तो जो कोकणातला जो प्रत्येकाच्या परसामधला जो आंबा आहे ना, ज्याच्या बिटक्या असतात किंवा जो रायवळ आंबा आपण मला म्हणतो, लोक तोच खातात. आम्ही म्हणजे सकाळी पाच वाजता उठून वगैरे आम्ही पात्र्यामध्ये आंबे शोधलेले आहेत जाऊन, आणि दिवसभर रोळीभर आंबे जमा करून ठेवायचे आणि दिवसभर ते चोखत बसायचे. आम्हाला आम्हाला हापूस आंबा माहितीच नव्हता.
हम्म.
आम्हाला हापूस आंबा हा मुंबईत आल्यावर खरं तर कळलं की अरे हापूसचं फार कौतुक आहे, हापूसचं फार कौतुक आहे.
कौतुक आहे.
पण तो आंबा हा.
त्याची मजा वेगळी आहे. पण या निमित्तानं कोकण आणि तुमच्या कोकणातल्या आठवणीही अ, छान ताज्या झालेल्या आहेत आणि अ, आता नव्या मालिकेच्या निमित्तानं तर शुभेच्छा तुम्हाला, कारण हे पात्र देखील प्रेक्षकांना तितकंच आवडू देत यासाठी शुभेच्छा सर. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you thank you, धन्यवाद.